नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण तीन ते एक टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. आणि आता बघू शकाल तुम्ही तीन ते एक टिपक्याला आपण क्रॉसमध्ये रेष ओढून घेतलेला आहे, चार रेष ओढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक फुलाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांमध्ये आपल्याला पिवळा आणि लाल रंगाचे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे पूर्णपणे. आणि दाराबाहेर काढण्यासाठी खूप सुंदर सुरेख रांगोळी आहे, छान सुंदर कमी टिपक्यांचं मोठी रांगोळी आहे. नक्की काढून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि आता बघू शकाल मी एक बॉक्समध्ये पिवळा रंग आणि एक बॉक्समध्ये लाल रंग भरून तयार करून घेत आहे. खूप सुंदर रांगोळी आहे दाराबाहेर काढण्यासाठी. आता बघू शकाल चार बॉक्समध्ये मी लाल रंग भरून तयार करून घेतलेला आहे, चार बॉक्समध्ये आपल्याला पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं फुलं तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक दोन फुलांच्या पाकळ्यांमध्ये आपल्याला दोन बॉक्सच्या वरच्या बाजूला एक हाफ सर्कल आकार तयार करून घ्यायचा आहे आणि प्रत्येक बाजूला आपल्याला हाफ सर्कल तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपलं हाफ सर्कल तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर तयार झालेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये आपल्याला एक गोलाकारचे डिझाईन केलेला आहे आणि आजूबाजूला क्रॉसमध्ये रेष ओढून घेतलेला आहे. आतमध्ये आपल्याला छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक बाजूला मी अशाच प्रकारे डिझाईन तयार करून घेत आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं डिझाईन तयार झालेलं आहे आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतोय आणि अगदी साधी सोपी दाराबाहेर काढण्यासाठी खूप सुंदर रांगोळी आहे. आणि आता तुम्ही एवढंच रांगोळी काढले तर सुद्धा खूप सुंदर दिसतोय. ह्याच्यानंतर तुम्हाला डिझाईन करायचं सुद्धा गरज नाही. रोज आपल्याला छोटी काढावं असं वाटले तर तुम्ही एवढंच काढू शकता. मोठी काढावं असं वाटलं की अजून थोडंसं आपल्याला डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर दोन हाफ सर्कल आकारचे मध्ये सेंटरमध्ये आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे प्रत्येक बाजूला. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूला मी पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपला ही सुद्धा तयार झालेला आहे. आणि प्रत्येक बाजूचे पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये क्रॉसमध्ये मी दोन रेष ओढून तयार करून घेत आहे. आणि आता आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचं आहे. आतमध्ये मध्ये सेंटरमध्ये रेष ओढून घेतलेला आहे आणि क्रॉसमध्ये वडलेला आहे. प्रत्येक बाजूला असाच प्रकारे आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला ह्याच्यानंतर खूप सुंदर एक डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि मी अर्धा पानाच्या आकाराला मी पिवळ्या रंगाचे रेष ओढून तयार करून घेत आहे आणि अर्धा सोडलेला आहे. आणि आता त्याच्या आतमध्ये आपल्याला छानसं सुंदर रंग भरून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूचं मी पिवळ्या रंगाचे रेष ओढून तयार करून घेत आहे. अगदी जवळ आपल्याला किती शक्य आहे तेवढा आपण रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. दाराबाहेर काढण्यासाठी खूप सुंदर रांगोळी आहे आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. नक्की काढून बघा तुम्ही. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. आपलं प्रत्येक पानांच्या आतमध्ये आपण रेष ओढून तयार करून घेतलेला आहोत आणि किती सुंदर दिसत आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही संक्रांतीच्या दिवशी स्पेशल रांगोळी आहे, नक्की काढून बघा. सणासुदीला असं प्रकारे मोठी रांगोळी काढले की छान सुंदर आपलं दाराबाहेर छान सुंदर वाटतोय. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूचं आपण रेष ओढून तयार करून घेतलेला आहोत. आणि आता किती सुंदर नजर लागण्यासारखं डिझाईन दिसत आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपण अर्ध पान सोडलेलं आहे आणि आता त्याच्या आतमध्ये आपल्याला चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक अर्ध पानांच्या आतमध्ये आपल्याला चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी चॉकलेटी रंग घेतलेला आहे. चॉकलेटी आणि पिवळा रंगाचे कॉम्बिनेशन छान सुंदर दिसतोय, त्यामुळे मी चॉकलेटी आणि पिवळा रंग घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. आणि आता बघू शकाल आपलं पानं किती सुंदर दिसत आहे प्रत्येक बाजूचं. आता पूर्णपणे आपण प्रत्येक बाजूचं पानांच्या आतमध्ये आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचं आहे. नक्की काढून बघा, दाराबाहेर खूप सुंदर आहे. आवडलं असले तर नक्की एक लाईक करून कमेंट करा आणि प्रत्येक बाजूचं रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता किती सुंदर आपलं डिझाईन दिसत आहे आणि आता आपलं पानंसुद्धा किती सुंदर नजर लागण्यासारखं आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही, ज्यांना काढता येत नाही त्यांनी आरामात ही रांगोळी काढू शकता. इतकी सुंदर आहे आणि कमी ठिपक्यांच्या इतकी छान सुंदर मोठी रांगोळी, खूपच सुंदर दिसणारी रांगोळी आहे. नक्की काढून बघा, आवडेल तुम्हाला. आवडलं असले तर नक्की शेअर करा जास्तीत जास्त लोकांना. आणि आता त्यानंतर दोन पानांच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला परत एक हाफ सर्कल आकारणी डिझाईन तयार करून घ्यायचं आहे प्रत्येक बाजूला. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपला हाफ सर्कल आकारचे डिझाईन तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला क्रॉसमध्ये छानसं सुंदर आडवी आणि उभी रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. प्रत्येक बॉक्सच्या आतमध्ये आपण उभी आणि आडवी रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. ते सुद्धा आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर ह्याच्या आतमध्ये कोणताही रंग घेऊ शकता. मी व्हाईट रंग घेतलेला आहे. आणि प्रत्येक बॉक्समध्ये आपल्याला आडवी आणि उभी रेष ओढून छानसं सुंदर छोटी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. नक्की काढून बघा, दाराबाहेर संक्रांतीच्या दिवशी खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. ज्यांच्याकडे मोठी अंगण आहे त्यांनी ही रांगोळी काढून बघा, खूप सुंदर रांगोळी आहे.
आणि आता प्रत्येक बाजूचं आपलं रेष ओढून तयार झालेलं आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं बॉक्स तयार झालेला आहे. दिसायला सुद्धा किती सुंदर दिसत आहे आपलं रांगोळी. आणि आता प्रत्येक बाजूचा आपण रेष जवळपास किती शक्य आहे तेवढं आपण आडवी आणि उभी रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही शेवटची सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला छान सुंदर एक डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. ते सुद्धा खूप सुंदर दिसणारी डिझाईन आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपला रेष ओढून तयार झालेला आहे. आणि आता ह्या त्यानंतर मी त्याच्यावरच्या बाजूला गोल आकाराचे डिझाईन काढून घेत आहे. पूर्णपणे आपल्याला सर्कल आकाराने गोल आकाराचे डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. चला आता पूर्णपणे आपण तयार करून घेऊया. प्रत्येक बाजूचा आपला डिझाईन तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी? आवडला असले तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. चला आता उद्या भेटूया असंच एक छानसं सुंदर रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye.